नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दिवाळीमध्ये प्रत्येक सणाला स्वतःचे असे वेगळे महत्त्व असते. तसेच दिवाळीत भाऊ बहिणींना विशेष आकर्षण असतं ते म्हणजे भाऊबीजेचं. दिवाळीची समाप्तीच भाऊबीजेने होते. बहीण भावाच्या अतूट नात्याचा गोडवा सांगणारा हा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाऊबीज हा सण हिंदू सणांमधील महत्त्वाच्या सणांपैकी एक मानला जातो. भाऊबीजेला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. शास्त्रानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला भाऊबीज साजरी केली जाते. भाऊबीजेच्या दिवशी मृत्यूचे देव म्हणजेच यमराज आपली बहीण यमुना हिच्याकडे गेले होते अशी आख्यायिका आहे. यमराज आपल्या बहिणीकडे गेल्यानंतर तिने त्यांना जेवू घालून त्यांचे औक्षण केले आणि यमराजांच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना देखील केली. यावेळी प्रसन्न होऊन यमराजाने बहीण यमुनेला वरदान मागण्यास सांगितले होते. त्यावेळी त्यांची बहीण यमुना म्हणाली की तू दरवर्षी या दिवशी माझ्या घरी ये, शिवाय या दिवशी जी बहीण आपल्या भावाला औक्षण करेल ती तुला कधीच घाबरणार नाही. यमराजाने बहिणीच्या माग मागण्यानुसार तिला वरदान दिले. त्याच दिवसापासून भाऊबीज उत्सवाला सुरुवात झाली असे देखील सांगितले जाते. त्यामुळेच या दिवसाला यमद्वितीया असं देखील म्हटलं जातं. दिवाळीची सांगता म्हणजेच दिवाळीमधील सगळ्यात शेवटचा दिवस म्हणून आपण भाऊबीज साजरी करतो. रक्षाबंधन इतकंच महत्त्व भाऊबीजेला आहे. बहीण भावाच्या प्रेमाच्या अतूट नात्याचा हा संबंध असतो. त्यांच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहण्यासाठी आपण भाऊबीज साजरी करत असतो. दिवाळीतील प्रत्येक दिवसांचे महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर भाऊबीजेचा शुभ मुहूर्त तर यावर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीची सुरुवात बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी होईल आणि तेवीस ऑक्टोबर रोजी गुरुवारी रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत चालेल. त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी तेवीस ऑक्टोबर रोजी गुरुवारी रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी हा मुहूर्त संपणार आहे. त्यामुळे तुमच्या भावाला ओवाळण्यासाठी पूजेची सर्वोत्तम वेळ ही दुपारी एक वाजून तेरा मिनिटे ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. दिवाळीतील प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्यामुळे प्रत्येक दिवशी काही खास आणि प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. असे खास आणि महत्त्वाच्या दिवशी बहिणीने भावाच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी कोणते उपाय करावेत, भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत जेणेकरून औक्षणाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. त्याचबरोबर जर बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय केले पाहिजे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर माझ्या चॅनेलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, खरं तर भाऊबीजेचा दिवस हा असा असतो की बहीण भावांमध्ये रुसवे फुगवे असले तरीही ते सगळे विसरून तुम्हाला भाऊबीजेचा क्षण जो आहे तर तो दिवस साजरा करायचा आहे, आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. कारण भाऊबीजेला यमद्वितीया असं सुद्धा म्हटलं जातं. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजेच अपमृत्यू टाळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी आपल्या भावाला आपल्या घरी बोलावून ओवाळत असते. यमदेवतेकडे प्रार्थना करत असते की आपल्या भावाचे अकाली मृत्यूपासून, यमदेवांपासून रक्षण व्हावे, आपल्या भावाची भावाला सगळ्यात प्रकारची सुखसमृद्धी लागावी, यासाठी बहीण जी आहे ती आपल्या घरी कधी कधी भावाला बोलवते आणि बहीण पण भावाकडे जात असते. अपमृत्यूपासून संरक्षणासाठी, भावाच्या आयुष्यामध्ये त्यांची भरपूर प्रगती होण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. आता सगळ्यात पहिले म्हणजे बघा, जर बहिणीला भाऊ नसेल तर त्या दिवशी बहीण आपल्या एखादा लांबचा भाऊ असेल किंवा मांडलेला भाऊ असेल तर तुम्ही त्याचंही औक्षण करू शकता. ते पण शक्य नसेल तर बहीण चंद्राला आपला भाऊ म्हणून त्या चंद्राला ओवाळू शकते. संध्याकाळी जेव्हा चंद्र आकाशामध्ये दिसतो तेव्हा चंद्राकडे बघून जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला हळद कुंकू अक्षदा अर्पण करतो, दिव्याने ओवाळतो, तर त्याचप्रमाणे चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे. तर चंद्रसुद्धा आपल्या भावाप्रमाणे आहे. तर त्यामुळे जर समजा तुम्हाला सक्का भाऊ नसेल, मावस भाऊ, चुलत भाऊ, कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये एक असा भावाप्रमाणे असतो जो नेहमी आपल्या रक्षणासाठी आपल्या मागे खंबीरपणे उभा असतो, तर अशा भावाला तुम्ही ओवाळू शकता. आणि तोही नसेल तर तुम्ही चंद्राला ओवाळू शकता. आणि जर समजा भावाला सख्खी बहीण नसेल तर आपल्याला मावस बहीण, चुलत बहीण, आते बहीण, मामे बहीण ह्यासुद्धा असतात, किंवा मांडलेली बहीण असेल एखादी स्त्री आपल्या आयुष्यामध्ये किंवा मुलगी जिला आपण बहिणीप्रमाणे अगदी म्हणजे सगळं काही तिची बहिणीप्रमाणे संरक्षण करत असतो.
तिच्यामध्ये बहिणीप्रमाणे आपण जीव लावलेला असतो, तिच्याकडून तुम्ही औक्षण करून घेऊ शकता किंवा तुम्ही मांडलेल्या बहिणीकडून ओवाळून घेऊ शकता. तर असा हा बहीण भावाच्या अमर प्रेमाचा जिव्हाळ्याचा दिवाळीला उत सर्वोत्तम दिवस म्हणजे भाऊबीज हा मानला जातो. तर या दिवशी भाऊबीज कशी साजरी करावी, तर शास्त्रशुद्ध पद्धतीने भाऊबीजेला बहिणीने भावाला उटणं लावून आंघोळ घालायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भावाला पाटावर बसवायचं आहे. पाटाभोवती छान रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही काही आसन ठेवू शकता आणि पाटाभोवती छान सुंदर अशी रांगोळी काढू शकता. त्यानंतर ओवाळणीसाठी जे ताट तयार करणार आहात तर त्यामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात तर ते पहा. अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, सुपारी, नाणे, सोन्याची काहीतरी एखादी वस्तू, तुम्ही मिठाई, काहीतरी गोड पदार्थ, सोबतच कणकेचे दिवे. या दिवाळीच्या सगळ्या दिवसामध्ये कणकेच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा ज्यामध्ये मीठ नाही, किंचितशी हळद टाकायची आहे आणि दोन मुटके जे की गव्हाच्या कणकेपासून बनवले जातात. बहीण पण ओवाळताना आसनावर उभं राहायचं आहे आणि कणकेच्या दिव्यांनी या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. तर औक्षण कसं करायचं तर पहा, भावाचं औक्षण पण मी अगोदर भावाला प्रथम डोक्यावर तुम्ही टोपी घालायला सांगायची आहे किंवा डोक्यावर रुमाल ठेवायचा आहे. औक्षण करताना सर्वात अगोदर कपाळाला अष्टगंध किंवा हळदी कुंकू किंवा अक्षदा लावायच्या. अक्षदांचा तांदळाचा एक तरी दाणा कपाळाला चिकटला पाहिजेच. त्यानंतर पहा, एक सुपारी, रुपयाचं नाणं, सोनं हे भावाच्या कपाळाला स्पर्श करायचं, ओवाळायचं आहे. म्हणजेच घड्याळाच्या काट्याप्रमाणे तुम्हाला गोलाकार फिरवून परत ताटाला स्पर्श करून तुम्हाला ते तीन वेळेस करायचं. त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे ताटामध्ये ठेवलेले आहे त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्या भावाला ओवाळायचं आहे आणि यमदेवतेला प्रार्थना करायची आहे. औक्षण करून झाल्यानंतर जर बहीण मोठी असेल तर भाऊ बहिणीच्या पाया पडतो म्हणजेच नमस्कार करतो आणि भाऊ मोठा असेल तर बहीण भावाच्या पाया पडते. तर अशा प्रकारे बहीण भावाच्या आनंदाचा तो क्षण भाऊबीज हा पार पाडला जातो. महत्त्वाचं म्हणजे यमराजाच्या पाशातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळणी करत असतो आणि भावाने सुद्धा आपल्या बहिणीला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं. तुम्ही ओवाळणीच्या ताटात कमीत कमी अकरा रुपये, एकवीस रुपये तरी टाकायचे आहेत. जर तुम्ही काही भेटवस्तू देणार असाल तरी पण ओवाळणीच्या ताटामध्ये नेहमी कधी पण लक्षात ठेवा, कोणी कधी ओवाळलं तर आपल्या यथाशक्तीने अकरा किंवा एकवीस रुपये आपल्याला ओवाळणीच्या ताटामध्ये टाकायचे आहेत. ओवाळणीचं ताट असं कधीही रिकामं जाऊ देऊ नये असं म्हणतात. जर भावाने बहिणीला काही मोठं गिफ्ट जरी आणलं असेल तरीही ओवाळणीचं ताट रिकामं जाऊ देऊ नये. आणि पहा, भाऊबीज नेहमीच भावाने दिली पाहिजे असं नाही, बहिणीचं पण काहीतरी कर्तव्य असतं.
तर सगळ्यात महत्त्वाचं, औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करगोटा म्हणजेच एक साधा केशरसहित नारळ द्यायचा आहे आणि त्याला वरती काळा किंवा लाल करगोटा म्हणजेच काळा धागा, कलाव्याचा धागा बांधून तो भावाला द्यायचा आहे. त्यात भावाच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा आणि प्रेम असते. नारळ देणे हे देखील महत्त्वाचे मानले जाते, कारण यामुळे भावाला आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते असं मानलं जातं. बाकी तुमच्या इच्छेने आपल्या भावाला तुम्ही काहीही गिफ्ट किंवा भेटवस्तू देऊ शकता, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा नारळ ज्याला करगोटा बांधलेला असतो, हा नारळ देणे सर्वात महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारे आपण हा भाऊबीज सण जो आहे तो साजरा करायचा आहे. तर बघा, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमध्ये जी माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.